नमस्कार, BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. राज्य कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदान बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित जी आर दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. राज्य कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस नुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक, त्याचबरोबर अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी जो परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अथवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य आहे, अशा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्त उपदान लागू करण्यात आली आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास व रुग्णता निवृत्ती वेतनधारकास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणावीसशे ब्याऐंशी मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन, रुग्णता निवृत्ती वेतन लागू होईल. त्याचबरोबर शंभर टक्के अनुदानित शाळेतील सेवेतून निवृत्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आली आहे. सदर आदेशाच्या अनुषंगाने जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अथवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य आहे आणि ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी झालेली आहे, परंतु ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पद दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आले असल्याने त्यांच्या बाबतीत आदेश निर्गमित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन परिपत्रकानुसार वित्त विभाग दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकामध्ये सदर लाभ अनुज्ञेय करण्याच्या बाबतची जी सविस्तर कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे, ती कार्यपद्धती त्यामधील नमूद अटी आणि शर्तीसह परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा सदस्य असणारा राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत अनुसरण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.